हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुम्हाला मी सांगितलंच आहे की मी आले आहे आता छत्रपती संभाजीनगरवरून वापस आणि आम्ही चाललो आहे आता बाहेर. जाऊबाई होती, तुम्हाला तर सांगितलंच होतं. इथं तिनं असल्यामुळं मला पोरींसोबत तिनं इथे असल्यामुळं मी तिकडे खूप दिवस राहिले आणि आल्यानंतर मग तिला कुठेतरी फिरवून आणावं असं म्हटलं. मग आणि आम्ही आलो आहे इथे आपल्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी. तर दगडूशेठला आलो आहे आम्ही आणि इथे बाहेर दुर्वा प्रसाद वगैरे आणि आपलं फूल हे सर्व घेतलं आणि थोडीशीच लाईन होती, लाईनमध्ये थांबलो आणि दर्शन घेतलं आपल्या बाप्पाचं. खूप सुंदर दर्शन झालं. इतक्या जवळून बाप्पाला मी पहिल्यांदाच पाहिलं. नेहमी तर आपण बाहेर दिसतात आपले बाप्पा म्हणून बाहेरून तिथून दर्शन घ्यायचो, पण थोडंसं लाईनमध्ये थांबून हे दर्शनाचा माझा पहिलाच योग. आणि चला जाऊबाईमुळे तर हे शक्य झालं म्हणून असं दर्शन घेतलं. पण तिथे जास्त वेळ थांबू देत नव्हते आतमध्ये आणि दर्शन घेतलं पण फोटोज वगैरे काही काढू देत नव्हते. तर सगळ्यांनाच वाटत होतं फोटो काढावं, सेल्फी घ्यावं बाप्पासोबत, लाडक्या बाप्पासोबत आपल्या, पण ते काही शक्य झालं नाही आणि बाहेर लगेच ते बाहेर काढत होते. तरी इच्छा होती आपल्या बाप्पाला आणखीन एकदा पाहावं म्हणून आम्ही बाहेर आलो. बाहेरच्या साईडनं आणखीन बाप्पाला पाहिलं, मन भरून, डोळे भरून आणि दर्शन घेतलं. आणि इथे दर्शन घेतल्याच्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे. तुम्ही पण दर्शन घ्या. मग पुढे आम्ही आलो रोड क्रॉस करून आणि इथे बाप्पाचे असं दर्शन घेतलं, नंतर फोटोज वगैरे काढले. अशा पद्धतीने आमचं दर्शन झालं. आणि जाता जाता मग आम्ही एक असा व्हिडिओही इथे घेतला आणि पुढे आम्हाला जायचं होतं ते म्हणजे बघा किती छान आपले बाप्पा दिसत आहेत, किती दुरूनही आपल्या बाप्पाला आपण पाहू शकतो. जर तिथूनच दर्शन घ्यावं असं काही नसतं, पण ठीक आहे, मला आतून दर्शन घ्यायची एकदा इच्छा होती म्हणून मी घेतलं आणि इथून असा व्हिडिओ घेतला. आणि आम्ही आलो परत रिक्षाने इथे सारसबागेमध्ये. सारसबागेमध्ये पण इथे गणपती आहे, तुम्हाला माहिती आहे का? तर बऱ्याच जणांना माहिती असेल, काही जणांना नसेलही. सारसबागेतही गणपती आहे, सिद्धिविनायक मंदिर. आणि इथल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी इथे आलो. इथेही आम्ही हार, फुलं आणि दुर्वा घेतल्या. आपल्या लाडक्या बाप्पाला काय आवडतं, जास्वंदीचं फूल आणि दुर्वा, मोदक हे सर्वच तर हे घेतलं. आणि इथे आल्याच्यानंतर आपल्याला दर्शनासाठी थोडंसं पुढे जायचं असतं. तर हे बघा इतकं ऊन होतं इथं, असं उन्हाळाच आहे असं वाटत होतं, कडकडीत उन्हाळ्यातल्यासारखंच वाटत होतं. तर खूप ऊन लागत होतं, चटके बसत होते अक्षरशः. पाऊस किती दिवस झाले पाऊस येत नाही. तर तुमच्याकडे पाऊस आहे की नाही नक्की सांगा. तर आम्ही दोघी इथे पुढे आलो आणि पोरी मागेच होत्या, व्हिडिओज वगैरे असं काढत होत्या, काही फोटोज काढत होत्या. तर असं आम्ही इथे आलो आणि दर्शन घेण्यासाठी आपल्या सिद्धिविनायक मंदिरमध्ये.
तर एवढी काही गर्दी नव्हती इथे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे आम्ही आलो दर्शनासाठी, दर्शन घ्यायचं होतं. तर इथे प्रसाद वगैरे सर्व घेऊन आलो होतो. छान असं दर्शन झालं आपल्या बाप्पाचं. तुम्हीही घ्या. कोणी उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा म्हणतं, कोणी तळ्यातला गणपती बाप्पा म्हणतं, कोणी सारसबागेतला असं. तर तुम्ही काय म्हणता नक्की सांगा. तर तुम्ही पाहू शकता एवढं सुंदर मंदिर आहे ना, हे खूप मोठं मंदिर आहे. आणि असं आतून मंदिराचा थोडासा व्हिडिओ घेतला आणि बॅक साईडनं पण असं थोडासा व्हिडिओ घेतला तुम्हाला दाखवण्यासाठी. ज्यांनी कोणी पाहिले नाही, दर्शन घेतलं नाही, नक्की दर्शन घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि असं फोटोज काढत आहे म्हणून आम्ही उभारलो होतो. तर इथे माझी मुलगी व्हिडिओ काढत होती, तर हे तसंच उभारले आम्ही आणि व्हिडिओही काढले, फोटोही काढले. तर मंदिरात बसल्यानंतर ना एवढं छान वाटत होतं, खूप थंडगार आणि शांत वाटत होतं. बराच वेळ आम्ही तिथे आतमध्ये मंदिरात बसलो. आणि आता फिरायचं होतं म्हणजे सारसबाग. मी बऱ्याच वर्ष झाले सारसबागेत येऊन गेले होते, पण चला म्हणलं जाऊबाईमुळे आणखीन एकदा. तरी हा तळ्यातला गणपती म्हणून ओळखला जातो यामुळे की इथे हे तळं आहे असं छोटंसं. आणि या तळ्यामध्ये बघा किती सारे कासव आणि मासे आहेत, खूप कासव होते. तर हे थोडा वेळ आम्ही इथे पाहिले असा. आणि ह्या कासवाचा, ह्या माशाचा पोरी आनंद घेत होत्या आणि जाऊबाईसुद्धा. आणि ह्याच्यामध्ये पुढे इथे बघा कमळ, खूप सारे कमळ होते. तर म्हणतात ना कमल कीचड में ही खिलता है, तर तसंच काहीसं हा इतकं घाण पाणी होतं. म्हणजे ह्या पाण्यामध्ये हे कमळ इथे भरपूर सारे उमललेले, काही उमलले होते, काही नव्हते. तर असं व्हिडिओ घेतला आणि पुढे आम्ही पूर्ण सारसबागेमध्ये असं फिरलो थोडा वेळ. पहिले इथे आतमध्ये बसून खाता पण येत होतं, पण आता नाही. तर इथे छान असे फोटोज काढले आहेत मुलींनी, किती सुंदर फोटो काढले आहेत म्हणून तुमच्यासोबत शेअर केले. आणि इथे फिरून झालं, आता आम्ही फोटोज वगैरे काढून फिरून झालं आणि आम्ही आता बाहेर पडणार होतो. तर थोडंसं काहीतरी खायचं होतं आम्हाला, तर इथे आतमध्ये खायचं आता मनाई होती. मग आम्ही बाहेरच असं भेळ खाल्ली सर्वांनी. आम्ही घरी आलो, घरी आल्याच्यानंतर फ्रेश झालो आणि मग अहो म्हटले की चला आपण बाहेरच जेवायला जाऊ. थोडासा उशीरही झाला होता आम्हाला यायला, म्हणून म्हटलं ठीक आहे. आता आम्ही आलो आहे अंबराईमध्ये. अंबराई प्युअर व्हेज हॉटेल आहे तर नरेमध्ये, तिथे आम्ही जेवण्यासाठी आलो. खूप छान इथे सर्व्हिस पण होती आणि जेवणही सुंदर होतं. तर श्रावण असल्यामुळं प्युअर व्हेज इथे आम्ही जेवण केलं मस्त असं सर्वांनीच. तरच असा होता आपला व्हिडिओ. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.